छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशन येथे गस्तीवर असलेल्या रेल्वे पोलिसांनी वाचवले महिलेचे प्राण. आज दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास रेल्वे स्टेशन छत्रपती संभाजीनगर येथे लोहमार्ग पोलिसांची नियमित गस्त चालू होती. गाडी क्रमांक एकशे वीस बहात्तर जनशताब्दी एक्सप्रेस मुंबईकडे जात असताना आपल्या हज यात्रेसाठी जाणाऱ्या मुलाला बानोबी शेख रशीद या सोडण्यासाठी आल्या. अचानक गाडी चालू झाल्यानंतर त्या गाडीमध्येच राहिल्या. गडबडीत उतरण्याचा प्रयत्न करत असताना तोल जाऊन खाली पडल्या आणि त्याचवेळी गस्तीवर असलेले पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर क्षीरसागर आणि अश्रुबा गेजगे यांचे लक्ष गेल्याने त्यांनी लागलीच धाव घेऊन महिलेला ट्रेनखाली जात असताना तात्काळ बाहेर खेचल्यामुळे महिलेला दुखापत झाली नाही. त्यानंतर महिलेला सुरक्षित नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. त्याकरिता त्यांच्या कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. त्यांचे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक शरद जोगदंड, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश तळवी यांनी पोलीस ठाण्यात अभिनंदन केलं आहे.
आम्ही नेहमीप्रमाणे अ, रेल्वे प्लॅटफॉर्मच्या गस्तीवर होतो. माझ्यासोबत पोलीस अंमलदार अ, गेजगे आणि मी, आम्ही दोघं गस्त करत होतो. त्या दरम्यान नऊ सत्तावीसला जनशताब्दी एक्सप्रेस प्लॅटफॉर्मवर आली, तर अ, लोकांची उचर चढ उतार चालू झाली. आमचं अ, चौबाजूला लक्ष होतं, परंतु जी अ, सदर महिला होती, अ, श्रीमती अ, बानोबी शेख रशीद, ही आपल्या मुलाला सोडण्यासाठी अ, पॅ- पॅसेंजर डब्यामध्ये गेली. त्यानंतर गाडी जेव्हा इथून हलली तर ती खाली उतरताना अ, ट्रेन आणि प्लॅटफॉर्म यांच्यामध्ये पडली. ती तेवढ्यात आमचं त्याच्याकडे लक्ष गेल्यामुळं आम्ही दोघं धा धाव घेतली आणि तिला बाहेर खेचून काढली. नंतर तिला तिच्या अ, तिला दुखापत झाली किंवा नाही विचारपूस केली असता तिला असली काही दुखापत झालेली नाही आणि तिला नंतर तिच्या नातेवाईकाच्या हँडओव्हर करून दिली.
सकाळी नऊ सत्तावीसचा वेळ होती. आम्ही दररोजप्रमाणे सकाळी ड्युटीवर अ, आठ वाजता प्लॅटफॉर्मवर गस्त करत असतो. मी अ, अ, सकाळी अ, जनशताब्दी एक्सप्रेस नऊ सत्तावीस वाजता आली होती. मी व माझ्या सहकारी अ, क्षीरसागर मेजर अ, तिथं गस्त करत असताना अ, ते गाडी अ, जनशताब्दी आली व अ, लगेच थोड्या वेळाने निघाली. त्याच्यामध्ये एक महिला आम्हाला अ, प- उतरताना पडते पडलेली दिसली. आम्ही लगेच अ, त्या दिशेने धाव घेतली आणि ती महिला प्लॅटफॉर्मच्या एकदम अ, ज प- ट्रेनच्या जवळ पडलेली होती आणि त्यांना खेचून आम्ही बाहेर काढलं व त्यांना त्यांचा जीव वाचवला.
काय नाव?
अ, नमस्कार. आज अ, आम्ही अ, आमच्या रेल्वे पोलीस स्टेशन छत्रपती संभाजीनगर या पोलिसांची रेल्वे स्टेशन छत्रपती संभाजीनगर येथे नियमित गस्त असते. गस्त दरम्यान आज सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान अ, जनशताब्दी एक्सप्रेस मुंबईकडे जात असताना अ, महिला बानोबी रशीद शेख या गाडीमध्ये होत्या, मुलाला सोडण्यासाठी आल्या होत्या त्या आणि गाडी अचानक निघाल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं गाडी निघाली. त्या गडबडीत उतरत असताना गाडीतून खाली पडल्या आणि ते गाडीतून खाली पडून गाडी आणि अ, प्लॅटफॉर्मच्या मध्ये जात असताना आमच्या कर्तव्यावर त्यावेळेस असलेले दोन अंमलदार अ, असरोबा गेजगे आणि ज्ञानेश्वर क्षीरसागर यांनी प्रसंगावधान रागू रा दाखवून म, पटकन त्या महिलेला त्यांनी बाहेर ओढून काढलं. त्यामुळे महिलेचा अ, प्राण वाचला. कदाचित त्यांचे पाय गेले असते किंवा जीवाला सुद्धा त्यांचा धोका होता. जवान अलर्ट असल्यामुळे आमचे लोक त्यांचा जीव वाचलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.